Audio Jungle. Audio Jungle.
दर्शकांनो नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मूळव्याध, भगंदर आणि फिशर हे तिन्ही आजार जर नाव जरी काढलं तर आपल्या अंगाचा थरकाप उडत असतो आणि हल्ली मूळव्याध सारखे आजार भयंकर प्रमाणे वाढत आहेत. भरपूर पेशंट जे आहेत मूळव्याध, भगंदर आणि फिशर सारखे आपल्याला बघायला मिळतात आणि मूळव्याध, भगंदर आणि फिशर यावरती योग्य ती ट्रीटमेंट आपल्याला कशी मिळेल किंवा योग्य ती ट्रीटमेंट घेऊन आपल्याला पुन्हा पुन्हा तो आजार उद्भवणार नाही याची काळजी आपण कशा प्रकारे घ्यायला पाहिजे किंवा याचबद्दल माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. मी आज आलेली आहे गुप्ता लेझर आणि पाईल्स क्लिनिक येथे.
गेली 17 वर्ष झाली आहेत या क्लिनिकला आणि या 17 वर्षांपासून इथे मूळव्याध सारखे आजार या प्रकारे जवळपास सगळेच आजार इथे दूर होतात आणि आज आपल्यासोबत उपस्थित आहेत याच क्लिनिकचे संचालक डॉक्टर पंकज गुप्ता सर. आपण सर्वात आधी सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
जसं 17 वर्ष झाली आहे सर आपल्याला अकोल्यामध्ये सेवा देत असताना, या 17 वर्षांचा नेमका इतिहास कसा राहिलेला आहे किंवा मग एक मूळव्याधचे स्पेशल पहिले डॉक्टर म्हणून तुम्ही इथे प्रवास सुरू केलेला होता, कशा प्रकारे ही सुरुवात झालेली होती किंवा मग ही जी जर्नी आहे 17 वर्षांची, याबद्दल मला तुमच्याकडून ऐकून घ्यायचंय.
माझं शिक्षण नांदेडवरून जेव्हा मी MS complete केलं आणि तेव्हाच मी हा निर्णय घेतला होता की आपल्याला अकोल्यामध्ये प्रॅक्टिस चालू करायची आहे, कारण माझं मूळ गाव जे आहे ते पातुर्डा आहे आणि इथून 60 किलोमीटर दूर आहे. आणि तेव्हाच मनोमन एक इच्छा होती की जे काही करायचं ते चांगलं काम करायचं आणि उत्कृष्ट काम करायचं. हा ध्यास घेऊन मी मे 2008 रोजी अकोल्यामध्ये ॲज अ मूळव्याध भगंदर तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस चालू केली. आणि त्यावेळेस हा म्हणजे असा समाजामध्ये अकोल्यामध्ये होते की याचे स्पेशालिस्ट डॉक्टर नव्हते कोणी. त्याच्यामुळे एक स्पेशालिटी ट्रीटमेंट याला भेटायची नाही. जनरल डॉक्टर जे होते किंवा जनरल शल्य विशारद जे होते तेच या आजाराची ट्रीटमेंट करायचे. परंतु आजकाल सर्व स्पेशालिटीच्या ब्रांच उपलब्ध झालेल्या आहेत, त्याच्यामुळे स्पेशालिटी प्रॅक्टिस जे करतायत त्यांचे रिझल्ट हे थोडेसे चांगले आहेत. आणि मागच्या 17 वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो आहे.
आजकाल स्पेशल डॉक्टरचं महत्व नेमकं काय आहे तेही मला तुमच्याकडनं ऐकायचंय.
त्यामुळे नेमकं जनरल डॉक्टरकडे तपासणी करणे आणि तज्ज्ञांकडे करणे याच्यामध्ये फरक हा आहे की तज्ज्ञ डॉक्टरांकडे त्याचं परफेक्ट निदान होतं आणि त्याचा उपचार परफेक्ट होऊ शकतो. आणि बरेचसे आजार हे प्रायमरी लेवलला औषध उपचारांनीच बरे होतात, परंतु रुग्ण जे आहेत गावाकडे म्हणा किंवा अज्ञानामुळे हे मनानेच ट्रीटमेंट खात बसतात किंवा ॲडव्हर्टाइजमेंटचे प्रॉडक्ट ते घेत बसतात. त्याच्यामुळे त्यांचा जो प्रायमरी स्टेजमधला आजार आहे हा गंभीर स्टेजमध्ये जातो आणि अशा वेळेस मग ऑपरेशन शिवाय पर्याय नसतो. तेव्हा कृपया ॲडव्हर्टाइजमेंट पाहून किंवा गावरान औषध घेऊन याचा इलाज करू नका. प्रॉपर प्रोक्टॉलॉजिस्ट, गुदरोग तज्ज्ञ जे आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतर रुग्णांचं परफेक्ट निदान होतं आणि त्याला आपण प्राथमिक उपचार केल्यास, पहिल्या स्टेजमध्ये उपचार केल्यास मेडिसिननीच बरे होतात. आणि जर जास्त वाढलेलं असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जर ट्रीटमेंट करून घेतली, शस्त्रक्रिया करून घेतली तर त्याचे रिझल्ट हे खूप चांगले भेटतात आणि लॉंग टर्म भेटतात.
बिलकुल. त्यांनी चाललोय तर एखादे बाबा वगैरे बसलेले असतात तर आपण त्यांच्याकडनं काही चूर्ण वगैरे घेतो, तेही किती धोकादायक आहे, त्याचे काय गंभीर परिणाम आपल्या शरीरावरती दिसून येऊ शकतात?
आता माझ्याकडे दर महिन्याला असे बरेच रुग्ण येतात की ज्यांना गुदमार्गातून रक्तस्राव होतो आणि मूळव्याध म्हणून ते ट्रीटमेंट घेतात.
जे डॉक्टर नाही आहेत अशा लोकांकडून. आणि 6-6 महिने, 8-8 महिने, वर्ष वर्ष उपचार घेतात तरी त्यांना फरक पडत नाही. शेवटी कंटाळून मग ते कोणतरी त्यांना नातेवाईक किंवा गावातील एखादे डॉक्टर जे आहेत ते आमच्याकडे रेफर करतात आणि आम्ही तपासतो तेव्हा असं निदान होते की या रुग्णांना मूळव्याध नसून हा कॅन्सरचा प्रकार आहे.
अरे बापरे!
आणि कदाचित तो त्या स्टेजला जर आमच्याकडे आला असता तर त्याचं प्रायमरी स्टेजला निदान झालं असतं, त्याचा योग्य उपचार होऊन तो पूर्णपणे बरा होऊ शकला असता. आमच्याकडे जर त्यांनी येताना 6-8 महिने जर वेळ गमावला तर जो लोकलाइज कॅन्सर आहे हा ॲडव्हान्स कॅन्सरमध्ये रूपांतरित होतो. जसं तो स्प्रेड होतो, लिव्हरमध्ये, लंग्समध्ये स्प्रेड होतो आणि चौथ्या स्टेजमध्ये गेल्यानंतर मग त्याला काही उपाय राहत नाही, त्याला काही कोणती शस्त्रक्रियाही उपाय राहत नाही किंवा केमो रेडिओथेरपी करूनही फायदा होत नाही आणि काही वर्ष महिन्यामध्येच तो रुग्ण दगावतो. मग कृपया असं न करता तज्ज्ञ डॉक्टरांकडे दाखवा, तेव्हा त्याचं योग्य निदान होऊनच त्याचा योग्य उपचार तुम्ही करून घेऊ शकता.
बिलकुल, म्हणजे थोडीफार जरी तुम्हाला लक्षणं आढळली तर तुम्ही लगेचच डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे आणि लवकरच त्याचं निदान करून घ्यायला पाहिजे. सर, मूळव्याध सारखे आणखी कोणते कोणते जे आजार आहेत जे आपण दूर करीत आहात, ज्याच्यावरती आपण ट्रीटमेंट करीत आहात?
जसं गुदमार्गामध्ये होणारे 10 ते 5 प्रकारचे, 10 ते 12 प्रकारचे वेगवेगळे आजार असतात, ज्याच्यामध्ये मूळव्याध म्हणजे पाईल्स, फिशर म्हणजे त्या ठिकाणी चीर पडणे, फिस्चुला त्यालाच आपण भगंदर असं म्हणतो. पायलोनायडल सायनस हा एक प्रकारचा माकड हाडापाशी झालेला एक आजार असतो, ज्याच्यामध्ये फुंसी तयार होऊन पस येतो, त्याला पायलोनायडल सायनस म्हणतात. त्याच्यानंतर जे आहे रेक्टल पॉलिप म्हणजे गुदमार्गामधून एखादा कोंब बाहेर येणे आणि ज्याच्यामध्ये रक्तस्राव होणे, जनरली लहान मुलांमध्ये हा आजार होतो. गुदकंडू किंवा प्रुरायटिस एनाय, ज्याच्यामध्ये इचिंग हे जास्त प्रमाणामध्ये लक्षण आपल्याला दिसून येतं आणि रेक्टल प्रोलॅप्स म्हणजे कळ बाहेर येणे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत की जे या ठिकाणी होतात.
बिलकुल. सर, या सगळ्या आजारांवरती आपल्या येथील उपचार पद्धती नेमकी कशी आहे, मला त्याही बद्दल जाणून घ्यायचं.
आमच्याकडे विशेष उपचार पद्धती म्हणजे संयुक्त उपचार पद्धती ही आहे, ज्याच्यामध्ये फक्त आम्ही रुग्णांच्या लक्षणांचा विचार न करता त्याला ओव्हरऑल त्याला डाएट, त्याचं लाईफस्टाईल मॅनेजमेंट, त्याला देण्यात येणारी ॲलोपॅथिक मॉडर्न औषध, सोबतच आयुर्वेदिक औषध हे पण आम्ही त्याला देतो. जर संयुक्त उपचार पद्धती म्हणजे मॉडर्न आणि आयुर्वेद दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण दिलं तर आजार हा लवकर बरा होतो आणि त्याला लॉंग टर्म इफेक्ट हे दिसून येतात. सोबतच जसं औषध उपचार हे संयुक्त उपचार पद्धती आहे, तसंच करण्यात येणारे जे ऑपरेशनचे वेगवेगळे प्रकार आहेत तेही पण संयुक्त उपचार पद्धती आहे. जसं आज आपण पाहू, लेझर हे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे या आजारांसाठी. लेझर सोबतच क्षारसूत्र हे पण एक पारंपरिक उपचार पद्धती आहे. पण क्षारसूत्र पद्धतीमुळे रुग्णांना रिकरन्सचे चान्सेस कमी होतात आणि लेझर उपचार पद्धतीमध्ये लोकांना वेदना आणि पोस्ट ऑपरेटिव्ह मोठमोठ्या जखमा न होता त्याला लवकर उपचार रिकव्हरी होते. तर पेन आणि वेदना कमी आणि पुन्हा उत्पन्न न होणे हे दोन्ही संयुक्त उपचार पद्धतीने शक्य आहे आणि जे मागच्या 17 वर्षापासून आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहोत.
बिलकुल. सर, यानंतर मला हे विचारायचं आहे की रेक्टल पॉलिप आणि रेक्टल प्रोलॅप्स मध्ये नेमका काय फरक आहे?
बरोबर. तर रेक्टल पॉलिप म्हणजे आतमध्ये अंगुरासारखा एखादा मांसाचं मांस तयार होणे आणि ते शौचाच्या वेळेस जे आहे ते बाहेर येणे आणि पुन्हा आपोआप आतमध्ये जाणे. याच्यामध्ये विशेषतः लहान मुलांमध्ये हे आपल्याला जास्त दिसून येतं. त्याचे बिनाईन आणि मॅलिग्नंट असे दोन प्रकार असू शकतात. बिनाईन म्हणजे कॅन्सर नसलेला आणि मॅलिग्नंट म्हणजे ज्याला मल्टिपल असतात, ते कॅन्सरची सुरुवातीचं हे लक्षण असू शकतं. अशा वेळेस रुग्णांना रक्तस्राव हेच लक्षण असतं, त्याच्यामध्ये विशेषतः वेदना नसतात. आणि याची पण उपचार पद्धती जी आहे ती एक शस्त्रक्रियाच आहे. दुर्बीनद्वारे आम्ही तो रेक्टल पॉलिप जो आहे तो काढून टाकतो आणि तो तपासायला पाठवतो. आणि 10 पैकी काय म्हणू आपण 8 रुग्णांमध्ये हा नॉर्मल असतो, 1 ते 2 रुग्णांमध्ये हा कॅन्सरचं पण ते लक्षण असू शकतं. अशा वेळेस कोलोनोस्कोपी रुग्णांना आम्ही वर्षातून एक वेळा ॲडवाईस करतो की ते करून घ्या, कारण भविष्यामध्ये कॅन्सरचे चेंजेस त्याच्यामध्ये होऊ शकतात. म्हणजे रेक्टल प्रोलॅप्स म्हणजे जी कळ आहे, रेक्टम म्हणजे हा ॲनल कॅनलच्या वरचा 12 ते 14 सेंटीमीटरचा भाग आहे. शौचाच्या वेळेस फक्त मल बाहेर निघणं अपेक्षित आहे, परंतु जर त्या ठिकाणच्या पेशी ज्या विकनेस झाल्या तर मलासोबत जो गुदमार्गाचा जो भाग आहे त्याला रेक्टम म्हणतात, तो पण शौचाच्या वेळेस बाहेर येतो. बोली भाषेमध्ये त्याला कळ बाहेर येणं असे म्हणतात. कळ म्हणजे ते पूर्ण गोलचा गोल जो रिंग आहे ती बाहेर येते शौचाच्या वेळेस. आणि ते पार्शियल आणि कम्प्लीट असे त्याचे दोन प्रकार असतात. पार्शियल रेक्टल प्रोलॅप्समध्ये थोडासाच भाग बाहेर येतो, कम्प्लीट रेक्टल प्रोलॅप्समध्ये 4 ते 5 सेंटीमीटरचा भाग जो आहे हा बाहेर येतो. आणि याची पण उपचार पद्धती जी आहे ती एक प्रकारे शस्त्रक्रियाच असते, की ज्याच्यामध्ये जे पेशी कमकुवत झालेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही थिअर स्टिच घेतो आणि त्या पेशींना मजबूती आणतो आणि पार्शियल रेक्टल प्रोलॅप्स जो आहे तो रिड्यूस होतो. कम्प्लीट रेक्टल प्रोलॅप्सला हायब्रिड प्रोसिजर आहेत, म्हणजे बाहेरून स्किनमध्ये तो आम्ही स्टिच तर घेतोच, परंतु आतमधून जो घसरणारा पार्ट आहे त्याला सॅक्रोरेक्टोपॅक्सी नावाची एक शस्त्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये सॅक्रमच्या ठिकाणी आम्ही 4 ते 5 स्टिच घेऊन तो प्रोलॅप्स होणारा भाग जो आहे तो फिक्स करतो, जेणेकरून त्याला जो बाहेर येणारा भाग आहे मग तो पुन्हा येत नाही.
बिलकुल. जे काही तुम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज करता किंवा या सगळ्या कार्यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला बरेच पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे, काही सन्मान देखील तुमचा करण्यात आलेला आहे. तर हे पुरस्कार तुम्हाला कशासाठी मिळालेले आहेत, तर त्याही बद्दल मला थोडीशी माहिती हवी.
राईट. आता एक प्रामाणिकपणे आपण कोणतेही काम केलं तर तुम्ही कुठेही असा जगात त्याचा आपोआप काय म्हणू आपण लौकिक होतोच.
मोबदला मिळतोच.
तर एक प्रामाणिक प्रयत्न मागच्या 17 वर्षापासून करतोय आम्ही. आणि याचीच दखल कुठेतरी हैदराबादला जे आता आज कॉन्फरन्स झाली होती त्या ठिकाणी मी याचा फॅकल्टी म्हणून गेलो होतो आणि जे काही मी ऑपरेशन्स करतो त्याचे व्हिडिओज अपलोड करतो आणि हे स्किल कुठेतरी इतर डॉक्टरांना फायदेशीर आहे, समाजाला फायदेशीर आहे असं त्या लोकांना वाटलं आणि त्याच्यामुळे त्यांनी डॉक्टर MDP राजा हे हितमचे संचालक आहेत आणि त्यांनी त्यांच्या संस्थेने मला एक्स्ट्राऑर्डिनरी वर्क इन प्रोक्टॉलॉजी नावाचा अवॉर्ड दिलेला आहे आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये पद्मश्री डॉक्टर मनोरंजन साहू, जे आयुर्वेदामध्ये सर्वात मोठं नाव आहे, त्यांच्या हस्ते तो पुरस्कार मला त्या ठिकाणी मिळालेला आहे. ते कुठेतरी माझ्या या छोट्याशा कामाची त्यांनी दखल घेतली, त्यामुळे ते मला मिळालेलं आहे.
नक्कीच. आणि असेच तुम्हाला अवॉर्ड मिळत राहो, असेच पुरस्कार मिळत राहो, अशा शुभेच्छा आमच्याकडनं आहेतच तुम्हाला. सर, आपल्या अकोलासारख्या शहरामध्ये आपलं फिशुलासाठी बरंच असं नाव आहे. बरेच पेशंट तुमच्याकडे फिशुलासारख्या आजारांचं रूप घेऊन येत असतात आणि फिशुला या आजारावरती तुमचं खूप काही ट्रीटमेंट छान आहे असं आम्ही बऱ्याच ठिकाणाहून ऐकलेलं आहे. तर या आजारावरती आपण कशा प्रकारे ट्रीटमेंट करताय किंवा फिशुला, भगंदर यावरती कशा प्रकारे आपली उपचार पद्धती आहे, प्लीज त्याबद्दल सांगा.
तर सर्वात पहिले म्हणजे भगंदर म्हणजे गुदमार्गाच्या आजूबाजूला फुंशा तयार होतात. एक, दोन, तीनही असू शकतात आणि त्यामधून सतत पस येत राहतो, परंतु रुग्णाला विशेष वेदना नसतात आणि त्याच्यामुळे साधारण फुंसी समजून अँटीबायोटिक खाणे किंवा मलम करणे, ड्रेसिंग करणे असं करत राहतो आणि रुग्ण त्याचे कामं करत राहतो. तर काही लोकांना काही महिन्यापासून तर काही वर्षापर्यंत, 10-10, 15-15 वर्षापासून असलेले पण फिस्चुला आम्ही पाहिलेले आहे आणि ते ट्रीट केलेले आहे. जसं गुदमार्गाच्या बाजूला एक फुंसी असते आणि त्याचं कनेक्शन संडासच्या जागेमध्ये, मलमार्गामध्ये कुठे ना कुठे असते, त्याला फिस्चुला असं म्हणतात. आणि याचे दोन प्रकार असतात, एक सिम्पल फिस्चुला आणि कॉम्प्लेक्स म्हणजे कॉम्प्लिकेटेड फिस्चुला. सिम्पल फिस्चुलाला जे आहे याचे रिझल्ट जवळपास 100 पैकी 99 पेशंटचे ऑपरेशन केले तर ते 99% सगळेच ट्रीट होतात. परंतु जे कॉम्प्लेक्स असतात, कॉम्प्लिकेटेड असतात, कॉम्प्लिकेटेड फिस्चुला म्हणजे कोणते फिस्चुला की ज्याला मल्टिपल बाहेरून छिद्र आहेत, तीन, चार, पाच ओपनिंग आहेत, ज्याचा ट्रॅक हा आतमध्ये खूप डीप गेलेला आहे, त्याला कॉम्प्लिकेटेड फिस्चुला म्हणता येईल. किंवा एक ते दोन वेळा, तीन वेळा ऑपरेशन करूनही जो बरा झालेला नाही, त्याला कॉम्प्लिकेटेड फिस्चुला म्हणता येईल. आणि फिस्चुला सोबत काही काही कॅव्हिटीज तयार होणे, पस तयार होणे, ॲब्सेस होणे, असे काही फिस्चुला आहेत, त्याला कॉम्प्लिकेटेड फिस्चुला म्हणतात. आणि कॉम्प्लिकेटेड फिस्चुलामध्ये जवळपास आपण म्हणू 10 पैकी 5 ऑपरेशन, 10 ऑपरेशन करत असू तर त्यातले 5 हे रिकरंट होतात, कारण त्याला मेहनत लागते. एक तर तो आजार समजून घेणे, त्याला करावी लागणारी उपचार पद्धती आणि ऑपरेशन नंतर घेतल्या जाणारी त्याची ड्रेसिंग, ह्या तिन्ही गोष्टी जर जुळून आल्या तरच त्याचा उपचार चांगला होतो. आमच्याकडे विशेषतः कॉम्प्लिकेटेड आजारासाठी हे देशातूनच नव्हे तर परदेशातूनही पेशंट आलेले आहेत. मुंबईचे पेशंट, नागपूरचे पेशंट, पुण्याचे पेशंट, एमपीचे पेशंट हे सर्व अकोल्यामध्ये येऊन त्यांनी कुठेतरी हे युट्यूबवरती म्हणा, गुगलवरती सर्च केलेलं आहे आणि आमच्याकडे असे बरे झालेले पेशंटचे पण व्हिडिओ फीडबॅक आम्ही त्याच्यावरती युट्यूबवर टाकलेले आहे. त्याही माध्यमातून या ठिकाणी रुग्ण आलेले आहेत. तर आमच्याकडे सक्सेस रेट हा का जास्त आहे? कारण आमच्याकडे लागू केल्या जाणारी रुग्णाचं योग्य निदान, त्याच्यासाठी आम्ही MRI करून घेतो किंवा त्याचा सोनोग्राफी करून घेतो. त्याच्यासोबत करावी लागणारी उपचार पद्धती म्हणजे पारंपरिक उपचार पद्धती क्षारसूत्र, परंतु क्षारसूत्र ट्रीटमेंट ही खूप लांब चालणारी ट्रीटमेंट आहे. आम्ही जी क्षारसूत्र करतो ती ॲडव्हान्स क्षारसूत्र ट्रीटमेंट आहे, ज्याच्यामध्ये 3 ते 4 वेळेस फक्त आम्ही क्षारसूत्र बदलतो. आणि त्याच्यासोबत लेझर उपचार पद्धती की ज्याच्यामध्ये आतमध्ये जे जे डीप गेलेले ट्रॅक्स आहेत त्याला आम्ही लेझर ॲब्लेशन करून ते पण नष्ट करतो. आणि या ऑपरेशनमध्ये सर्वात महत्त्वाची काळजी घ्यावी लागते की जर ॲनोरेक्टल रिंग कट झाली किंवा डीप पेशी जर कट झाल्या की त्या पेशी ज्या आहेत त्या शौचाच्या मार्गाला, प्रक्रियेला नियंत्रण करणाऱ्या पेशी असतात. त्या जर पेशी चुकून कट झाल्या तर पेशंटला शौचाला कधी येते आणि कपड्यामध्ये कधी होते हे समजत नाही. ते मागच्या 17 वर्षामध्ये एकाही पेशंटला झालेलं नाही आहे. आणि पाच पाच सहा सहा वेळा इतर ठिकाणी ऑपरेशन करूनही फेल झालेले पेशंट जे आहेत ते आम्ही अकोल्यासारख्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचे प्रत्यक्ष त्यांनी अनुभव त्यांचे शेअर केलेले व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. तर आधुनिक उपचार पद्धती लेझर, आयुर्वेदिक उपचार पद्धती क्षारसूत्र, प्रॉपर त्याचं केलं जाणारं ड्रेसिंग आणि आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक उपचार पद्धती या सर्व संयुक्त उपचार पद्धतींमध्ये आम्ही भगंदरला इलाज करतो. त्याच्यामुळे हा आमचा सक्सेस रेट जो आहे तो खूप चांगला आहे कॉम्प्लिकेटेड केसेसमध्ये आणि त्याच्यामुळे इतर इतर ठिकाणून लोक या ठिकाणी येत आहेत आणि उपचार पद्धती करून ते आज आनंदी जीवन जगत आहेत. मागच्या 15-15 वर्षापासूनही केलेले आम्ही फिस्चुलाची जी ट्रीटमेंट आहे, तेही रुग्ण कधी कधी दुसऱ्या रुग्णांसोबत येतात आणि सांगतात की डॉक्टर साहेब, 15 वर्षापूर्वी तुम्ही केलेलं होतं आणि आजही मी सुखरूप आहे, मला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आहे. हे जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा खरोखर आपण या ठिकाणी करत असलेल्या कामाचं एक वेगळं समाधान आम्हाला या ठिकाणी मिळतं.
आणि जे आपल्या मनात भीती असते की बा ऑपरेशन झालं की खूप तकलीफ होते, हे होते, असं काही होत नाही. माझं चांगल्या पद्धतीनं ऑपरेशन झालं व मला तकलीफ 0% इतकीच झाली, असं काहीच नाही, तकलीफ नाही, काही नाही, काही नाही, काही विषय.
नंतर मग शेवटी मला माझ्या मित्रांनी सांगितलं की बाबा, एक आपले गुप्ता सर म्हणून आहेत, पंकज गुप्ता म्हणून, त्यांच्याकडे जा आणि ते काय म्हणतात ते पहा. नंतर त्रास असह्य झाल्यानंतर, त्रास म्हणजे असा होता की मला कोंब पण खूप होते, रक्त पण खूप यायचं आणि संडासच्या वेळेस खूप जळजळ, जागा पूर्ण बारीक होऊन गेली होती, म्हणजे खूप म्हणजे खूप त्रास होता. नंतर मी पंकज गुप्ता सरांकडे आलो, त्यांनी माझी ट्रीटमेंट केली. मी लेझर ट्रीटमेंटने ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन नंतर मी सध्या एवढा समाधानी आहो की बस. मग मला ऑपरेशन होऊन सध्या 1.5 महिना झालेला आहे. 1.5 महिन्यात 100पैकी 100% मला आराम आहे.
आणि ऑपरेशन करताना अजिबात त्रास झालेला नाही. एकदम व्यवस्थित ऑपरेशन केलं डॉक्टर साहेबांनी. आणि मला हे आमच्या तिकडे कौलखेडमध्ये राहतात डॉक्टर थावरानी, त्यांनी हा पत्ता दिला होता. त्यांच्यानुसार मी या डॉक्टरांकडे आले.
आता मला म्हणजे त्यांच्याकडे नेहमी नेहमी यावं असं वाटते आणि काही दुखलं तर मी येते, पण मला आता तसाच काही पहिल्यासारखा त्रास होत नाही, ब्लड जात नाही, काहीच नाही. आता मला खूप चांगलं वाटत आहे. पंकज गुप्ता डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे मी आलेली आहे आणि त्यांनी मला इतकं बरं केलं की म्हणजे त्या डॉक्टरांसारखं मला डॉक्टर्स वाटले नाही, कारण मी खूप डॉक्टरांकडे गेली पण असं मला कधीच जाणवलं नाही की या डॉक्टरांकडे म्हणजे यावं. पण मला त्या थावरानी डॉक्टरांनी हा पत्ता दिला, त्यांच्यानुसार मी इथे आली आणि मला खूप चांगला रिझल्ट मिळाला.
या क्लिनिक पर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली ऍड्रेस आणि बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे, तरी नक्कीच तुम्ही इथपर्यंत संपर्क साधू शकता, इथपर्यंत पोहोचू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.